तुमसर तालुक्यातील डोंगरी बुजुर्ग येथील घर बांधकाम करणारे मजूर युवराज सावडे हे सिवरा मांगली येथून दुचाकीने कामावरून घरी परत येत असताना चार फेब्रुवारी रोजी सायंकाळच्या सुमारास पवनार खारीजवळ अचानक रस्त्यावर आलेल्या रानडुक्कराची धडक बसून भीषण अपघात झाला. या अपघातात युवराज सावडे हे गंभीर जखमी झाले. अपघातानंतर त्यांना तातडीने उपचारासाठी भंडारा येथील रुग्णालयात हलविण्यात आले असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजते. सदर घटना वन्य प्राण्यामुळे होणाऱ्या अपघाताची गंभीर अधोरेखित करणारी आहे. या घटनेनंतर वन विभागाने तात्काळ दखल घेऊन जखमी मजुराच्या कुटुंबाला आर्थिक मदत द्यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते तोपलाल रांगडाले यांनी केलेली आहे. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय भंडारा यांच्या वतीने नुकतेच रस्ता सुरक्षा अभियान राबविण्यात आले. या अभियानाअंतर्गत तालुक्यात स्तरावर सडक सुरक्षा जीवन सुरक्षा या विषयावर चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत तुमसर तालुक्यातील कृष्णप्रसाद पारधी यांनी उत्कृष्ट चित्रकलेच्या माध्यमातून रस्ता सुरक्षेचा संदेश प्रभावीपणे मांडत द्वितीय क्रमांक पटकावला. त्यांच्या या यशाबद्दल परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्यांचे स्मृतिचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन अभिनंदन केले. तुमसर शहरातील तुमसर तुमसर रोड मार्गावरील रेल्वे क्रॉसिंग येथे नागरिकांच्या सुविधेसाठी उड्डाणपुलाचे बांधकाम गेल्या काही दिवसापासून सुरू आहे. या कामाच्या अनुषंगाने त्या परिसरातील पथदिवे काढून टाकण्यात आले आहेत. मात्र पथदिवे हटविल्यामुळे सदर ठिकाणी रात्रीच्या वेळी प्रचंड अंधार पडत असून रस्ता स्पष्टपणे दिसत नाही. परिणामी रस्त्यावरील दुभाजक नजरेस न पडल्याने अपघाताचे प्रमाण वाढले आहे. दुचाकीस्वार तसेच चारचाकी वाहन चालकांच्या मोठ्या अडचणींना सामना करावे लागत असून एखादी मोठी दुर्घटना घडण्याची भीती नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. तरी उड्डाणपुलाचे काम सुरू असताना तात्पुरत्या स्वरूपात का होईना सदर ठिकाणी तातडीने पथदिवे लावावेत किंवा पर्यायी प्रकाश व्यवस्था करावी अशी ठोस मागणी परिसरातील नागरिकांनी प्रशासनाकडे केली आहे. तुमसर येथील उपजिल्हा रुग्णालय परिसरात मागील काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात अस्वच्छता पसरली असून ठिकठिकाणी सांडपाणी साचलेले आहे. तसेच घाण कापड व इतर कचरा परिसरात पडून असल्याने डासांचा प्रादुर्भाव वाढला असून दुर्गंधीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. या अस्वच्छतेचा सर्वाधिक त्रास वार्ड क्रमांक तीनमध्ये उपचार घेत असलेल्या रुग्णांना सहन करावा लागत आहे. डासांचा वाढता उपद्रव व अस्वच्छता वातावरणात रुग्णांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. रुग्णालय प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन परिसराची स्वच्छता करावी, सांडपाण्याची योग्य व्यवस्था करावी, तसेच कचऱ्यांची नियमित विल्हेवाट लावावी अशी ठाम मागणी सामाजिक कार्यकर्ते मुन्ना पुंडे यांनी केलेली आहे.